दापोली तालुक्यातील तेली समाज श्री शनिकृपा हितवर्धक तेली समाज मुंबई आणि दापोली खेड ;मंंडणगड यांचा रौप्यमहोत्सवी शिरवणे गटाचा कार्यक्रम वाकवली येथे आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने जवळजवळ 2 किलोमीटर पर्यंत भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. ही मिरवणूक म्हणजे समस्त तेली समाज यांच्या संघटनेचे आणि एकीचे दर्शन होते. दुपारी 2 वाजता विद्यार्थी विशेष प्रावीण्य प्राप्त गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम तालुका अध्यक्ष डॉक्टर संदीप महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली आणि इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी रोहिणी महाडिक, दीपक राऊत, रघुवीर शेलार, सतीश वैरागी अध्यक्षीय मनोगतात संदीप महाडिक यांनी मौलिक मार्गदर्शन केलं. या सर्वच वक्त्यांनी आपण संघटित झालो तर आपण समाजाचे सर्वतोपरी कशा पद्धतीने विकास करू आणि विकास साधू यावरती मार्गदर्शन केलं. वाकवली येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमातील पैठणीच्या खेळामध्ये होम मिनिस्टर प्रथम विजेती वाकवली येथील विजया सुदेश लांजेकर या ठरल्या, तर शिरवणे येथील स्नेहा गणेश महाडिक या द्वितीय विजेता ठरल्या आणि मुंबई येथील स्नेहा पवार या तृतीय विजेत्या ठरल्या, तर प्रथम विजेत्या विजया लांजेकर यांना पैठणीचा बहुमान देण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खेड दापोली मंडणगड तालुका अध्यक्ष डॉक्टर संदीप महाडिक, अभय रहाटे, प्रमोद रहाटे, मुकुंद महाडिक आणि समाज बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली.